नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं निलेश लंके यांनी अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांचं लीड मिळवलं मिळवलं आणि ते विजयी झाले. त्यांना एकूण सहा लाख चोवीस हजार सातशे सत्त्याण्णव मतदान मिळालं आणि सुजय विखे ज्यांचा पराभव झाला त्यांना पाच लाख पंच्याण्णव हजार आठशे अडुसष्ट इतकं मतदान मिळालं. मंडळी, या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत विजयाचे जे शिल्पकार झाले आहेत ते आहेत आळेकर गोरख दशरथ. त्यांनी मिळवलेली चौवेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव मतं ही अत्यंत निर्णायक ठरलेली आहे आणि ही मतं सुजय विखे यांच्या पारड्यात न जाता त्यांनी मिळवलेली मतं आणि इकडे निलेश लंके यांचं वाढलेलं लीड हे निलेश लंके यांच्या विजयात मोठं योगदानच ठरलेलं आहे. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत सुजय विखे कुठ कोणत्या मतदारसंघामध्ये लीडला राहिले आणि निलेश लंके कोणत्या मतदारसंघामध्ये लीडला राहिले. तर नगरमध्ये अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांनी विखेंचा पराभव झाला. सहा लाख चोवीस हजार सातशे सत्त्याण्णव मतं निलेश लंकेंना मिळाली. पाच लाख पंच्याण्णव हजार आठशे अडुसष्ट मतं सुजय विखेंना मिळाली आणि चौवेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव मतं हे आळेकर जे अपक्ष लढले त्यांना मिळालेली आहे. तर आळेकरांमुळे लंकेंचा विजय सोपा झाला असं म्हटलं जात असलं तरी निलेश लंके यांनी कोणत्या कोणत्या मतदारसंघामध्ये लीड घेतलेली होती आणि कोणत्या मतदारसंघामध्ये सुजय विखे यांनी लीड घेतली होती ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि त्याची कारणं थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर सगळ्यात सुरुवातीला सुजय विखे यांनी नगर लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभेचे क्षेत्र येतात त्यामध्ये राहुरी विधानसभा, शेवगाव विधानसभा, अहमदनगर शहर विधानसभा, पारनेर विधानसभा, श्रीगोंदा विधानसभा आणि कर्जत जामखेड विधानसभा या मतदारसंघांपैकी राहुरी, शेवगाव आणि अहमदनगर शहर या तीन विधानसभा मतदारसंघामधनं लीड घेतलेला आहे. सुजय विखे यांना राहुरी मतदारसंघामधनं अकरा हजार नऊशे एकतीस मतांचं लीड मिळालं, जे निलेश लंकेंपेक्षा कमी होता. त्यानंतर नगर शहरमधनं एकतीस हजार पाचशे शहाऐंशी मतांचं लीड सुजय विखेंनी घेतला. त्यानंतर शेवगावमधनं सात हजार आठशे एक्केचाळीस मतांचं लीड निल सुजय विखे यांना मिळालं. तर हे तीन मतदारसंघ जे सुजय विखे यांच्यासाठी प्लसमध्ये ठरले, लीडचे ठरले अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये, ते होते राहुरी, अहमदनगर शहर आणि शेवगाव. या तीन मतदारसंघांमधनं हा आकडा आपल्याला बघायला मिळतो. तर आता निलेश लंके यांनी कुठल्या मतदारसंघामधनं लीड घेतलं ते देखील जाणून घेऊयात. तर ज्याप्रमाणे राहुरी, अहमदनगर शहर, शेवगाव या ठिकाणी सुजय विखेंचं पारडं जड होतं, तर पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड या मतदारसंघामधनं निलेश लंकेंनी लीड घेतलेला होता. कर्जत जामखेडमधनं नऊ हजार एकशे अठ्ठावीस मतांचं लीड हे निलेश लंके यांना होतं. या ठिकाणी निश्चितच त्यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे रोहित पवार यांचा प्रचंड चांगला फायदा झाला आणि त्याचबरोबर याच मतदारसंघाचे माजी आमदार रोहित पवारांनी केला होता ते राम शिंदे हे देखील निलेश लंके यांच्या विजयामध्ये मौलाचे मौलाचे वाटेकरी ठरलेले आहेत. ते कसे ते आपण पुढे जाणून घेऊ, पण तत्पूर्वी निलेश लंके यांना कर्जत जामखेडमधनं नऊ हजार एकशे अठ्ठावीस मतांचं लीड मिळालेलं आहे, तर श्रीगोंद्यामधनं बत्तीस हजार सातशे अकरा मतांचं लीड निलेश लंकेंना मिळालं आहे. आणि ज्या पारनेर विधानसभा मतदार क्षेत्रामधनं निलेश लंके यांचं होम ग्राउंड आहे त्या होम ग्राउंडमधनं तब्बल अडतीस हजार शंभर मतांचं लीड हे निलेश लंके यांच्याकडे राहिलेलं आहे. तर पारनेरमध्ये कमी मतदान झालं होतं, या कमी मतदानाचा फटका निलेश लंकेंना बसेल असं सांगितलं बोललं जाऊ लागलेलं होतं, परंतु याच पारनेर विधानसभा मतदारसंघामधून निलेश लंके यांनी तब्बल अडतीस हजार शंभर मतांचं लीड घेतला. त्याचबरोबर श्रीगोंद्यामधलं लीड देखील त्यांचं प्रचंड चांगलं होतं, बत्तीस हजार सातशे अकरा मतांचं लीड श्रीगोंद्यामधनं त्यांनी मिळवलं. कर्जत जामखेडमधनं नऊ हजार एकशे अठ्ठावीस मतांचं लीड मिळालं. मंडळी, आता ही तीन जे तालुके आहेत याची जर का आपण जिओग्राफिकल मॅपमध्ये विभागणी जर केली तर हे तिन्ही तालुके लागून आहेत आणि वरचे जे तिन्ही मतदारसंघ आहेत ते तीनही मतदारसंघ लागू आहेत लागून आहेत. तर यामध्ये राहुरी, पारनेर, श अहमदनगर श शहर आणि शेवगाव या ठिकाणाहून जर का सुजय विखेंना चांगलं काम करता आलं असतं किंवा चांगलं लीड मिळवता आलं असतं तर निश्चित सुजय विखेंचा जो पराभवाचा जो आकडा आहे अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांचा, तो सुजय विखेंना पार करता आला असता आणि त्यांनी या ठिकाणाहून विजय त्यांचा होऊ शकला असता. परंतु पारनेर विधानसभा हाच एकमेव मतदारसंघ असा ठरला ज्याने सुजय विखे यांना मात दिली आणि निलेश लंके यांचा विजय साजरा झाला. तर मंडळी, यामध्ये राम शिंदे का महत्त्वाचे आहेत, कसे महत्त्वाचे आहेत आणि राम शिंदेंचं आणि निलेश लंकेंचं काय नातं आहे किंवा कशा पद्धतीनं यांच्यामध्ये समेट घडला होता त्याचं एक बोलकं चित्र आपल्याकडे उपलब्ध आहे. त्या बोलक्या चित्रामधनं आपल्याला लक्षात घेता येण्यासारखं आहे की निलेश लंके यांना जे कर्जत जामखेडमधनं लीड मिळालं त्याचं हे बोलकं चित्र आहे मंडळी. यामध्ये कर्जत जामखेडचे माजी आमदार राम शिंदे यांच्या समवेत मनोमिलन झाल्याचा हा फोटो आपल्याला बघायला मिळतोय. आता राम शिंदे आणि रोहित पवार यांच्यामध्ये जरी ही लढत झालेली असली तरी निलेश लंके यांना राम शिंदे यांना आपल्याकडे वळवण्यात यश आल्याचं या फोटोमधनं आपल्या लक्षात येऊ शकतं आणि त्यामुळे हा सामना अत्यंत जिकिरीने या ठिकाणी निलेश लंके यांनी आपल्याकडे वळवला. राम शिंदे हे किंगमेकर ठरले असं म्हणायला बिलकुल हरकत नाही. त्याचबरोबर निलेश लंके यांच्यासाठी आणखी पॉझिटिव्ह गोष्ट जर कुठली घडली असेल तर ती कांदा निर्यात बंदी. कांदा निर्यात बंदीचा मुद्दा हा अहमदनगर तसेच नाशिक आणि या दोनही भागांमध्ये खूप महत्त्वाचा आहे. कांदा उत्पादक शेतकरी अहमदनगरचा तालुक्यांचा भाग ज्यामध्ये शेवगाव, राहुरी, त्याचबरोबर श राहुरीच्या पुढील जो भाग शिर्डीला लागून असलेला भाग, या भागामध्ये विखे पाटील कुटुंबियांचं वर्चस्व हे नेहमीच मोठ्या प्रमाणात बघायला मिळालं आणि याच भागात कांदा उत्पादक शेतकरी हे प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा रोष यावेळेस सुजय विखेंना सहन करावा लागला. त्यासाठी सुजय विखेंचे वडील यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन कांदा निर्यात बंदीचा जो नियम आहे किंवा जो मुद्दा आहे तो शिथिल करण्यासाठी, कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी प्रयत्न देखील केले, परंतु ती कांदा निर्यात बंदी ही उठल्या गेली नाही आणि त्यामुळे त्याचा फटका हा सुजय विखेंना मोठ्या प्रमाणात बसला नगर लोकसभेमधनं. तर मंडळी, अशा पद्धतीनं अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं तीन विधानसभा क्षेत्रात निलेश लंकेंना लीड मिळालंय. नगर अहमदनगर लोकसभामधनं पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड या मतदारसंघामधनं निलेश लंकेंना लीड आहे. तर राहुरी, अहमदनगर शहर आणि शेवगाव या मतदारसंघामधनं सुजय विखे पाटील यांनी लीड घेतलेला आहे. तर हे काही महत्त्वाचे मुद्दे होते. या मुद्द्यांवरनं अठ्ठावीस हजार नऊशे एकोणतीस मतांनी विखेंचा पराभव झालेला आहे, लंकेंचा विजय झालेला आहे आणि यामध्ये या विजयामध्ये आळेकर जे अपक्ष उमेदवार होते चौवेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव मतं त्यांनी जी घेतली होती त्याचा फटका हा सुजय विखेंना पडला. शिवाय इतर जे मुद्दे आपण अनुभवले, डिस्कस केले, त्या मुद्द्यांचा देखील फटका हा सुजय विखेंना या ठिकाणी पडला असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.